gondia जिल्ह्यात जुनी पेन्शन योजना लागू करण्याच्या मागणीसाठी राज्य सरकारी कर्मचाऱ्यांकडून नागपुरात आंदोलन करण्यात आले होते. मात्र नागपूर येथे सुरू असलेल्या हिवाळी अधिवेशनात शासनाने कोणताही ठोस निर्णय न घेतल्याने शासकीय कर्मचाऱ्यांवर अन्याय केल्याचा आरोप केला जात आहे. जुनी पेन्शन योजना सर्व शासकीय विभागातील कर्मचाऱ्यांना पूर्ववत सुरू करण्यासाठी नागपुरात महामोर्चाचे आयोजन करण्यात आले होते.
आम्ही हा जो संप पुकारला आहे जुनी पेन्शन योजनेसाठी, याच्यामध्ये सर्व आरोग्य डिपार्टमेंट तसेच कृषी विभाग तसेच ग्रामसेवक विभाग तसेच महसूल विभाग ह्या सर्व संघटना एकत्रित येऊन आम्ही हा संप लढवत आहोत. आमचा एकच म्हणणं आहे की आम्हाला जुनी पेन्शन देण्यात यावी. सगळा आरोग्य कर्मचारी ह्या लढ्यामध्ये सामील आहेत, त्याच्यामुळं आपल्या जनतेमधली जी आरोग्यसेवा आहे ही कोलमडत आहे आणि जोपर्यंत आमची पेन्शन ही मान्य होणार नाही तोपर्यंत आमचा हा लढा असाच सुरू राहील आणि जोपर्यंत हे सरकार आमच्या योजनेला आमची पेन्शन जी आहे ती चालू करणार नाही तोपर्यंत आमचा हा लढा असा सुरू राहील, बेमुद्दत संप राहील. तरी सरकारने याची दखल घ्यावी, अन्यथा हा लढा असाच सुरू राहील.
आज जो 14 तारखेपासून संप पुकारण्यात आलेला आहे, या संपामध्ये महसूल संघटना, ग्रामसेवक संघटना, कृषी संघटना तसेच भूमी अभिलेख कार्यालयातील संघटना, आरोग्य संघटना ह्या सर्व संघटना एकत्र येऊन जुन्या पेन्शनच्या संदर्भात हा आपला संप सुरू आहे आणि जोपर्यंत आमची मागणी पूर्ण होणार नाही तोपर्यंत आम्ही संपातून माघार घेणार नाही आणि अशा प्रकारे हा संप आमचा सुरूच राहील.
आज दिनांक 14 डिसेंबर 2023 पासून सर्व शिक्षकेतर कर्मचारी व राज्य सरकारी सर्व राज्याचे कर्मचारी आज बेमुदत संपावर गेलेले आहेत. काल झालेल्या मुख्यमंत्री तसेच दोन्ही उपमुख्यमंत्री चर्चेमध्ये ज्या चर्चा झाली ती चर्चा निष्फळ ठरली आणि आमची जी सुकाणू समिती आहे राज्य कार्यरत, त्या सुकाणू समितीने निर्णय घेतलेला आहे की आजपासून सर्व 17 लाख कर्मचारी बेमुदत संपावर आजपासून जाणार आहेत. यामध्ये सर्व आरोग्य डिपार्टमेंट तसेच ग्रामसेवक संघटना, तलाठी संघटना, शिक्षक शिक्षकेतर सर्व कर्मचारी संघटना या सर्व संघटनेच्या यामध्ये प्रामुख्याने समावेश आहे.
कोणातून निघाल्याचे फोटो एका फोटो येत नाही हा.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ, आम्ही तुमच्या न्याय हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.